नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, तर मी कोकणकर सुयोग आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं मित्रांचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आपण आहे गुहागर, आपली एक सिरीज करतो, आपण सिरीज करतोय पर्यटन स- पूर्ण, आणि आपण गुहागरमध्ये कुठे कुठे आपण फिरतो ते दाखवतो या व्हिडिओच्या मध्ये. आता आपला आहे आपला दुसरा व्हिडिओ आहे. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल गणपतीचा आपण मंदिर पाहिला हेदवीचा. आता आपण आलो आहे दुसरा पार्ट आपला. आता आपण आलो आहे हेदवी बामण घालायला आलो आहे. तर आपण दर टायमाला येतोच बामण घाले, पण आता यांच्या सा आपण सर्वांसोबत आलो यांना दाखवण्यासाठी. तर त्या त्यामधलं तुम्हाला पण आपले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, कारण आता भरती आहे. भरती असल्यामुळे ते आपण बामण घाले तर आपल्याला तुम्हाला स्पॉट चांगला बघायला भेटेल. तर जास्त वेळ नाही घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हां, तर मित्रांनो, आता आपण आलो आहे गुहागर हेदवी बीचला आलो आहे आणि इथं आहे व- आपलं मंदिर आहे इथं. तर तुम्हाला तुम्हाला हा मंदिर तुम्हाला म- इथं आपल्या किल्ला पिक्चर आणि काकत अजून एक मराठी पिक्चर आहे, त्या पिक्चरचे इथं शूटिंग झाले. आणि इकडे ए, पाया पडायचं जा, पाया पडा. आणि इथं मित्रांनो बारमाही होणार आहे इथं एक एक झर आहे इथं पाण्याचा. इथं आता झरा नाही पाणी, इथं आहे जरा वरनं पाणी येतं. इकडं आता हे बघा समुद्र एकदम, आपण तर काय जाऊन येतोच कधी पण. हे इकडून ये. तर मित्रांनो, आता आपण आलो आपला जो मोठा स्पॉट आहे त्या ठिकाणी आलोय.
भारी वाटतं.
जो मेन स्पॉट आहे त्या स्पॉट जवळ.
खूप मागे आहे.
येऊ दे इकडे
सुयोग दादा.
आपण. ए आलो, ए तर मी आता पाणी उडतंय काय? हा काय
चला पुढे जाऊन बघू.
हा बघ उड. हो हो, अजून जात उडतं. हा काय
चला पुढे जाऊन बघू.
हा बघ उडा. हो हो, अजून जात उडतं.
ओ हो,
तर मित्रांनो असा पूर्ण हा बामण घळाचा पूर्ण भाग आहे.
कोणत्या पातळीला
हॅलो,
पावसाळ्यात लय बेकार.
पावसात अरे मा एवढा उंच उंच लाटा उडतात. इथं पाणी येतं इथं.
तो पदर पाण्याने उडतोय.
ए त्याला पकड, ए नको,
कोण आहे तो? आम्ही सांगितलं.
आता काढला जोरात येईल.
मगाशी काय उडाला नाही.
ओ हो, इकडे बघा मित्रांनो, दोन मासे गावले, तीन मासे, एकच जाला टाकला, एका जालात एवढं गावलेत.
ही कोणती मच्छी?
हे खूप खूप आहे होतं मासा, पान मासा ब ब तो नाही ना खात आता.
बाण मासा काटा खातात बा.
मग ते त्याला तुम्ही सोडलात का?
सोडलाय नाही, ठेवलाय तिथे पाण्यात.
चावला आहे. ओके,
आणि ही कोणती आहे?
पापलेट.
नाही, पापलेट अशी नसते, ती वेगळीच कोणती.
हा पुन्हा झाला बघा तुझ्या
आम्ही इथले भंडारवाड्यातले.
किती भारी वाटते ना.
हा बघा इथं. तर मित्रांनो अचानक भयानक पाऊस आला. तर तुम्हाला एक छोटीशी व्हिडिओ कशी वाटली ते आपल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कोण नवीन असाल तर मित्रांनो व्हिडिओच्या खालती ला ब्लॅक कलरचं बटन ते दाबून त्याच्या बाजूला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत येत राहतील. चला ही व्हिडिओ इथे इथं संपवतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.